नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपल्या CM marathi news चॅनलवर. आज पुन्हा एकदा एक नवीन माहिती घेऊन तुमच्यासाठी सज्ज झालो आहोत. गाडीचा धक्का लागल्याने तरुणाची हत्या करण्यात आली आहे. वाढदिवस पार्टीला निघालेल्या तरुणाची शोकांतिका. नेमकं हे प्रकरण काय आहे याविषयी संपूर्ण माहिती आपल्याला जाणून घ्यायचीच आहे. पण तत्पूर्वी जर तुम्ही CM marathi news चॅनलवर पहिल्यांदाच आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून शेजारचं बेल बटन प्रेस करून ठेवा, जेणेकरून नवीन आलेली माहिती सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. मित्राच्या वाढदिवसासाठी जात असलेल्या एका तरुणाची क्षुल्लक वादातून हत्या केल्याची घटना नालासोपारा येथे घडली आहे. सौरभ मिश्रा वय 25 असे या मयत तरुणाचे नाव आहे. त्याच्या दुचाकीचा धक्का लागल्याने त्याला 5 जणांनी मारहाण केली होती. जखमी सौरभला 4 रुग्णालयांनी उपचारासाठी नकार दिला होता. या प्रकरणी तुळिंज पोलिसांनी 5 जणांना अटक केली आहे. सौरभ मिश्रा वय 25 हा तरुण नालासोपारा पूर्वेच्या शेरा सर्कल येथील विनी हाईट इमारतीत राहतो. सोमवारी त्याचा मित्र विवेक गुप्ता याचा वाढदिवस होता. मध्यरात्री 12 वाजता केक कापून वाढदिवस साजरा करण्याची योजना त्याच्या मित्रांनी बनवली होती. त्यानुसार रात्री 8:30 वाजता सचिन शर्मा वय 24, विवेक गुप्ता 20, सोनू खान उर्फ कॅफी वय 25 आणि सौरभ मिश्रा एकत्र भेटले. त्यांचा एक मित्र संतोष भुवन येथे राहतो. त्यांना घेण्यासाठी हे चौघेजण 2 दुचाकीवरून जाण्यासाठी निघाले. त्यावेळी संतोष भुवनच्या मोचीपाडा येथे अजय चौहान वय 20 आणि कौशिक चौहान वय 21 हे दोघे भाऊ बसले होते. सौरभच्या गाडीचा धक्का त्यांना लागला. त्यावरून चौहान बंधूंनी सौरभला शिवीगाळ केली आणि शाब्दिक चकमक झाली. त्यानंतर चौहान बंधूंनी सौरभ आणि विवेक यांना मारहाण करण्यास सुरुवात केली. ते पाहून चौहान याच्या आई-वडील आणि त्यांचा एक मित्र सुनील सोनावणे त्या ठिकाणी आला. त्यांनी देखील या दोघांना मारहाण केली. सौरभच्या मित्रांनी मध्यस्थी करून कसेबसे भांडण मिटवले. त्यानंतर सौरभ आपल्या दुचाकीवरून जाण्यासाठी निघाला होता. मात्र अचानक कौशिक चौहान हा घरातून लोखंडी सळई घेऊन आला आणि त्याने सौरभच्या डोक्यावर वार केला. त्यामुळे सौरभ रक्तबंबाळ होऊन खाली पडला. मध्यरात्री 2च्या सुमारास खाजगी रुग्णालयात उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झाला. गाडीचा धक्का लागल्याने झालेल्या क्षुल्लक वादातून सौरभ मिश्रा या तरुणाची हत्या करण्यात आलेली आहे, अशी माहिती परिमंडळ 2च्या पोलीस उपायुक्ता पौर्णिमा चौगुले श्रिंगी यांनी दिली. या प्रकरणी 5 जणांना अटक करण्यात आलेली आहे. तर क्षुल्लक कारणावरून एका 24 वर्षीय मुलाचा अशा प्रकारे अंत झालेला आहे. याबाबत तुमच्या काय प्रतिक्रिया आहे हे कमेंटद्वारे नक्कीच कळवा. अशाच नवीन ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आपल्या CM marathi news चॅनलला सबस्क्राईब देखील आवर्जून करून ठेवा, जेणेकरून नवीन आलेली अपडेट सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. पुन्हा भेटूया नवीन ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत सतर्क राहा आणि काळजी घ्या. धन्यवाद.